पाणी भरपूर आहे आतमध्ये आणि तुम्हाला दिसत असेल एक छोटीशी वाट. त्या वाटेमधून आता आपण बाहेर जायचं आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. आज मी सकाळी सकाळी लवकर सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे. मी घरातून निघाल्यापासून आज पाऊस काही थांबलेला नाही. मी एका डोंगराच्या वरती आलेलो आहे आणि आता पण रिमझिम पाऊस पडत आहे. अशा या सुंदर निसर्गामध्ये आज मी तुम्हाला एक असे प्राचीन ठिकाण दाखवणार आहे जे सह्याद्री पर्वताच्या काळ्या दगडांच्या आतमध्ये आहे आणि हे ठिकाण एवढे प्राचीन आहे, दोन हजार वर्षापूर्वीपेक्षा जास्त प्राचीन आहे. या ठिकाणाजवळ आल्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटेल आणि या ठिकाणाचे नाव आहे पोहाळे लेणी. या पोहाळे गावाजवळ असलेल्या या लेणी आणि या गुहा डोंगराच्या आतमध्ये असल्यामुळे रहस्यमय आहेत आणि या गुहेमध्ये काय काय आहे आणि या गुहेविषयी आपल्याला आज जाणून घ्यायचे आहे. या गुहा आणि या लेणी बघितल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि तुम्ही विचार कराल ह्या लेणी एवढ्या प्राचीन काळामध्ये कशा बनवल्या असतील, कारण प्राचीन काळामध्ये छिन्नी, हातोडा किंवा मशीन वगैरे काहीही नव्हते, तरीसुद्धा ह्या लेणी कशा बनवल्या असतील. अशा या रहस्यमय लेणी आज आपण बघायच्या आहेत. हे लेणी बघायच्या असतील तर तुम्हाला सर्वप्रथम कोल्हापूरमध्ये यावं लागेल आणि कोल्हापूरपासून सतरा किलोमीटर अंतर पार करून आल्यानंतर पोहाळे गाव लागतं आणि पोहाळे गावाच्या वरती हा डोंगर आहे. या डोंगरावरती मी आलेलो आहे आणि ही तुम्हाला पायवाट दिसत असेल. या पायवाटेने आता मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्रीच्या काळ्या दगडांच्या आतमध्ये असलेल्या प्राचीन गुहा आणि पोहाळे लेणी. तर चला या पायवाटेने वरती जाऊया आणि ह्या गुहा आणि ह्या लेणी बघूया. बघा मित्रांनो, हा सह्याद्री पर्वत आहे आणि या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर सर्वत्र हिरवागार निसर्ग, हिरवीगार झाडे, रिमझिम पाऊस आणि सुंदर असे सौंदर्य तुम्हाला दिसेल. आता समोर तुम्हाला पायवाट दिसत असेल. या पायवाटेने मी चालत चालत वरती जाणार आहे आणि वरती जाऊन तुम्हाला दाखवणार आहे डोंगरांच्या आतमध्ये असलेल्या गुहा आणि प्राचीन लेणी कशा बनवलेल्या आहेत हे सर्व आता आपण वरती जाऊन बघूया. मित्रांनो, मी आता सह्याद्री पठाराच्या वरती आलेलो आहे आणि समोर तुम्हाला सह्याद्री पठार दिसत असेल. हा सह्याद्री पठाराचा काळा दगड आहे आणि या दगडामध्ये या लेणी बनवलेल्या आहेत. आता आपण या गुहेंच्या आतमध्ये जाऊन बघायचे आहे या रहस्यमय गुहा कशा आहेत आणि आतमध्ये काय काय आहे. बघा मित्रांनो, आता मी या छोट्याशा वाटेमधून आत जाऊन तुम्हाला या गुहा दाखवणार आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आतमध्ये चिखल आणि भरपूर पाणी देखील आहे.
आणि या ठिकाणी एक छोटीशी वाट आहे. या वाटेतून मी आत आत जातो. आत जाताना अवघड आहे, कारण छोट्याशा वाटेतून आतमध्ये जाणे थोडं मुश्किल असतं. बघा कशी आहे ही गुहा आणि हे ते खिडकीसारखा आकार देण्यात आलेला आहे. आणि या गुहेमध्ये भरपूर पाणी देखील आहे आणि वरून पाणी टपकत देखील आहे. बघा मित्रांनो, एवढ्या प्राचीन लेणी कशा बनवल्या असतील. बघा, या लेणी बघितल्यानंतर असं वाटतं की या खरोखर घरासारख्या बनवलेल्या आहेत. आता आपण कॉन्क्रीटने घरे बनवतो, पण एवढ्या प्राचीन काळामध्ये या लेणी कशा बनवल्या असतील. आतमध्ये अंधार आहे आणि बघा, हा काळा दगड फोडून या लेणी प्राचीन काळामध्ये कशा बनवल्या असतील. बघा, इथे आणखी एक छोटीशी खोलीसारखी गुहा आहे. मित्रांनो विचार करा, दोन हजार वर्षापूर्वीपेक्षा जास्त प्राचीन असलेल्या या गुहा कशा बनवल्या असतील, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. आता मी या गुहेमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय काय आहे. बघा, वरती खूप उंच आहे आणि हा काळा दगड खूप हार्ड आहे, तरी देखील या लेणी कशा बनवल्या असतील. प्राचीन काळामध्ये सुद्धा किती उत्कृष्ट कलाकार होते, त्यांच्या हातामध्ये खूप कला होती. त्यांनी ही कला या सह्याद्रीच्या डोंगरामध्ये दाखवलेली आहे. बघा किती मोठी गुहा आहे ही. त्या गुहेमध्ये आवाज पण घुमत आहे. त्या गुहा बघण्यासाठी अतिशय चांगल्या आणि रहस्यमय आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो त्या गुहेमध्ये पाणी कुठून येतंय. बघा, ही पाण्याची जागा आहे आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे, पिण्याचे पाणी. आणि हे पाणी वरून सह्याद्रीच्या पठारामधून आतमधून इथून बाहेर येते आणि असेच वाहत वाहत पुढे जाते. त्या गुहेचा काही भाग तुटलेला आहे, तरी सुद्धा त्या गुहा अजून मजबूत आणि आहे तशा उभ्या आहेत. पाणी भरपूर आहे आतमध्ये आणि तुम्हाला दिसत असेल एक छोटीशी वाट. त्या वाटेमधून आता आपण बाहेर जायचं आहे. आता आपण आणखी पुढे गुहा आहेत, त्या गुहा देखील बघायच्या आहेत आणि तिथे काय काय आहे हे देखील बघायचे आहे.
आता मी या गुहेमधून बाहेर आलेलो आहे. हे समोर तुम्हाला सह्याद्रीच्या डोंगरामधून वाहणारे पाणी दिसत असेल आणि हे पाणी या गुहेंच्या वरून खाली पडते, त्यामुळे बघण्यासाठी खूप छान वाटत आहे मित्रांनो. बघा, हा काळा किती हार्ड दगड आहे आणि हार्ड दगडामध्ये या लेणी बनवलेल्या आहेत. समोर तुम्हाला दरवाजे, खिडक्या दिसत असतील, हे नंतर बनवलेले आहेत कारण पर्यटक आतमध्ये जाऊन त्यांना धोका असू शकतो, कारण आतमध्ये गुहा पडू पण शकतात, त्यामुळे सेफ्टीसाठी हे दरवाजे वगैरे लावलेले आहेत. मित्रांनो, इथून चालत असताना खूप सावधगिरी बाळगावी लागते. बघा, खाली शेवाळे आहे आणि या शेवाळीवरून थोडं दुर्लक्ष केलं की पाय एकदम घसरणार आणि आपण धडाम दिशेने पडणार. त्यामुळे तुम्ही कधी पावसाळ्यामध्ये त्या लेणी बघायला आला तर चालताना सावधगिरी बाळगून चाला. आणि बघा, वरून जे पाणी पडत आहे ते किती सुंदर दिसत आहे. बघा, आता आपण या पाण्याजवळ जाऊया. बघा, ते पाणी धबधब्यासारखे वाटत आहे आणि पावसाळ्यामध्ये अशा ठिकाणी आल्यानंतर मनाला एकदम शांती प्रदान होते मित्रांनो, कारण या ठिकाणी सर्वत्र शांतता आहे. आणि या गुहेच्या आतमध्ये शंभू महादेवाचे मंदिर आणि शंभू महादेवाची पिंड देखील आहे, ही देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, ही किती मोठी गुहा आहे. आता आपण या गुहेमध्ये जाऊन बघूया आणि देवाचे दर्शन देखील घेऊया. आता आपण या मोठ्या गुहेमध्ये जाऊन शंकराचे दर्शन घ्यायचे आहे. ओम नमः शिवाय. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. ओम मंगलम भगवान शंभो, ओम मंगलम वृषभध्वज, ओम मंगलम पार्वतीनाथो, ओम मंगलाय तनोहर. ओम सांब सदाशिव सांब सदाशिव सांब सदाशिव. बघा मित्रांनो, ही गुहा किती मोठी आहे आणि हे प्राचीन ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी पक्षी पण आहेत. वरती तुम्हाला पक्षी दिसत असतील, हे पूर्ण भिंतीला पकडून बसलेले आहेत. या पक्ष्यांचे नाव काय मला माहित नाही, पण भरपूर पक्षी आहेत. बघा किती मोठी गुहा आहे. आणि वरती बघा मित्रांनो, या गुहेचा आकार बघा, असे वाटत आहे वरती स्लॅब टाकल्यासारखे एकदम प्लेन केलेलं आहे. बघा, प्राचीन कलाकारांच्या हातामध्ये किती कला होती, त्यांनी अशी ही महान ठिकाणे बनवून ठेवलेली आहेत. त्यामुळे आता आपण ही ठिकाणे बघत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी तीन छोट्या छोट्या गुहा आहेत. या गुहा आता आपण आतमध्ये जाऊन बघायच्या आहेत. या गुहेमध्ये पण वरून खाली पाणी टपकत आहे, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी आहे. बघा, आतमध्ये आल्यानंतर किती मस्त वाटत आहे. हे दगड एकदम गार आहेत आणि खाली बघा, ही शेवाळे बघा किती हिरवीगार आहे आणि आतमध्ये पाणी टपकत असल्यामुळे पाण्याचा आवाज पण एकदम छान येत आहे आणि मस्त वाटत आहे. बघा मित्रांनो, या गुहेमध्ये पडणारे पाणी आणि इथे असलेली शांतता हे सर्व अनुभवण्यासारखे आहे. अशा ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समजते की प्राचीन काळामध्ये सुद्धा किती महान ठिकाणे बनवून ठेवलेली आहेत. ही दुसरी गुहा आहे, ही पण बघण्यासाठी अतिशय चांगली आहे. आणि या ठिकाणी अजून एक छोटीशी गुहा आहे. बघा मित्रांनो, या गुहेमध्ये मी आलेलो आहे आणि आतमधून कशा आहेत बघा. ह्या गुहा पूर्ण गार आणि शांतमय आहेत. आता आपण या ठिकाणी असलेले पाण्याचे छोटे छोटे कुंड देखील बघूया. या कुंडामध्ये उन्हाळ्यामध्ये पण पाणी असते. कितीही गरमी पडू दे, कितीही उन्हाळा पडू दे, तरी देखील या सह्याद्रीच्या डोंगराच्या वरती या लेणीच्या ठिकाणी जे कुंड आहेत त्या कुंडामध्ये पाणी देखील असते. हे रहस्यमय आहे ना? आता आपण ते कुंड बघूया. बघा मित्रांनो, वरून पडणारे पाणी आणि हे पाणी असेच या कुंडामध्ये जाते. बघा, हा आहे तो कुंड. या कुंडामध्ये मासे देखील आहेत. उन्हाळ्यामध्ये पण एकदम स्वच्छ आणि गार पाणी या कुंडामध्ये असते. आणखी एक कुंड आहे या ठिकाणी, तो देखील मी तुम्हाला दाखवतो. बघा, पाय घसरत असल्यामुळे मी एकदम हळू चालत आहे. या ठिकाणी हा एक कुंड आहे आणि त्याच्या पुढे देखील एक कुंड आहे. बघा मित्रांनो, इथला निसर्ग बघा आणि या सुंदर निसर्गामध्ये असलेल्या त्या प्राचीन पोहाळे लेणी बघा.
किती मस्त वाटत आहे ना मित्रांनो. अशा ठिकाणी आल्यामुळे आपल्याला प्राचीन इतिहास समजतो आणि ही सुंदर ठिकाणे आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील पोहाळे गावाजवळ असलेल्या पोहाळे लेणी दाखवल्या. सह्याद्रीच्या डोंगरामध्ये असलेल्या ह्या लेणी बघण्यासाठी अतिशय सुंदर आहेत. ह्या प्राचीन लेणी दोन हजार वर्षापूर्वीच्या असल्यामुळे इथे बघण्यासारखी खूप काही आहे. हे सर्व मी आज तुम्हाला दाखवले, इथला निसर्ग दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.